छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभेचे भारतीय जनता पार्टी पक्षाचे उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारासाठी आज शेवटच्या दिवशी भव्य शक्ती प्रदर्शन करत दुचाकी रॅली काढण्यात आली होती.
गजानन महाराज मंदिरापासून या रॅलीला सुरुवात होऊन पुंडलिकनगर, हनुमाननगर, जय भवानीनगर, सिडको, चिस्तिया चौक, अशोक बजरंग चौक, अयोध्यानगर या मार्गे रॅली काढण्यात आली होती. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीतून अतुल सावे यांनी प्रदर्शन केलं. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे मतदारसंघामध्ये तीन रॅली काढली असून गजानन महाराज मंदिर, कैलासनगर एन सात ते नारेगाव या रस्त्यावर रॅली काढण्यात आली. दहा वर्षात या मतदारसंघामध्ये विकासाची कामे आम्ही केली आहे. या भागातील नागरिक मतदार भरघोस मतदान करून निवडून देतील असं अतुल सावे म्हणालेत.
प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आम्ही आमच्या मतदारसंघाच्या तीन भागात तीन रॅल्या आमच्या काढलेल्या आहेत आणि त्यातली एक रॅली ही गजानन महाराज मंदिर ते एन टू अशी जाणार आहे. तशीच एक रॅली आमची कैलाश नगर ते राजा बाजार संस्थान गणपती आहे. दुसरी आमची एन फाय ग्राउंड ते नारेगाव मसनतपूर अशी जाणार आहे. अशा तिन्ही रॅल्यांची आमची आता सुरुवात होते आणि जवळजवळ सगळ्या रॅलीजमध्ये अतिशय उत्साहाने सगळ्यांचा प्रतिसाद आहे आणि आम्हाला नक्कीच आम्हाला नक्कीच खात्री आहे की दहा वर्षात या मतदारसंघामध्ये विकासाची कामं आम्ही जी केली आहेत त्याच्यामुळे या भागातले नागरिक, या भागातले आमचे मतदार आम्हाला भरघोस मतदान करून निवडून देतील.